Hi friends, welcome back to Trendy Fashionista.
भारतीय संस्कृतीमध्ये साडी ही अशी आहे ज्यामुळे सर्व महिलांना शोभिवंत आणि श्रीमंत लुक मिळतो. साड्या या विविध प्रकारच्या शैली आणि ट्रेंडमध्ये येतात, परंतु प्रिंटेड साड्यांचे एक वेगळेच आकर्षण असते. प्रिंटेड साड्यांमध्ये अनेक व्हरायटीज आणि असंख्य डिझाईन्समध्ये साड्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांचे व ब्लाऊजचे काही लेटेस्ट कलेक्शन पाहिले. ते व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या नवीन आलेल्या देवयानी साडीचे लेटेस्ट कलेक्शन पाहूया. सध्या अशा देवयानी कॅटलॉगच्या साड्या खूपच ट्रेंडिंग आहेत. ही साडी सिल्क कॉटन फॅब्रिकची असून बेंगलोरी सिल्कचा प्लेन ब्लाऊज या साडीवर येतो. हा ब्लाऊज सेक्विन वर्कच्या डिझाईन वर्कमध्ये येतो. ऑल ओव्हर साडीवर कमलकारी प्रिंट असून साडीचा बॉर्डर जरी वर्कचा आहे. ही प्रिंटेड वर्कची साडी दिसायला खूपच सुंदर दिसते, कारण साडीवर जे प्रिंट वर्क आहे ना, ते सोबर आणि नाजूक डिझाईनमध्ये केलेलं आहे. अशा साड्या नेसल्यावर खूपच प्रिटी आणि क्लासिक दिसतात. साडीचे फॅब्रिक हे अतिशय मऊ आणि कम्फर्टेबल असल्याने नेसायला अगदी सोपे आणि दिसायला खूपच सुंदर आहेत. जर तुम्ही एखाद्या टीचर असाल किंवा वर्किंग वुमन असाल, अशा साड्या तुम्ही नेसण्यासाठी निवडू शकता. डेलीवेअरसाठी देखील अशा साड्या खूप सुंदर दिसतात. या साडीची किंमत 1050 रुपये आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.